रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. आकाशाला रंग निळा द्या, छटा रुपेरी वरती असू द्या. निळ्या आभाळी हिरवे रागू किती पाखरे उडती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. चार नेमक्या काढा रेषा, विटा विटांच्या भिंती सरशा, लहान मोठ्या चौकोनांची खिडक्या द्वारे होती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. लाल लाल कौलारू छप्पर अलगत ठेवा वरती, नंतर गारवेल जांभळ्या फुलांची डुलेल वाऱ्यावरती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. सजले आता तुमचे घरकुल, पुढती त्याच्या पसरा हिरवळ, पाऊल वाटे वरून तांबड्या सखे सोबती येती. पांढऱ्यातुनी निघती साती पुन्हा पांढरे होती. रंग जादूचे पेटी मधले इंद्रधनुचे असती. आनंदाशी जुळवून देतील सदैव तुमची नाती.